नमस्कार. आषाढ महिना म्हणजेच आखाड महिना संपत आलेला आहे. अगदी दोन तीन दिवस राहिलेत. आखाडात भरपूर ठिकाणी नॉनव्हेज बनवलं जातं, कारण नंतर येतो तो श्रावण आणि श्रावणात नॉनव्हेज खात नाहीत भरपूर लोकं, त्यामुळे आखाडात बनवलं जातं. तर अगदी दोन तीन दिवस राहिलेत. मग आज मी अशीच एक नॉनव्हेजची रेसिपी दाखवते. छान कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे मी छान यामध्ये परतून घेतले. तर आपल्याला कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा आहे, म्हणून मी जास्त कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला छान गुलाबीसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. साधारण लो गॅसवरतीच तीन ते चार मिनटं परतल्यानंतर याचा कलर छान चेंज झाला आहे. यामध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घालते. टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. टोमॅटोही आपण थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घेणार आहोत, जास्त परतायचा नाही आहे. टोमॅटोही छान परतला गेला की आता हा आपण थोडासा साईडला करून यामध्येच बाकीच्या गोष्टी टाकणार आहोत. तर व्यवस्थित असा हा दोन ते तीन वेळा हलवून घ्यायचा आणि या गोष्टी साईडला करायच्या. आता तेलामध्ये आपण जिरी टाकणार आहोत. तुम्हाला मोहरी आवडत असेल तर मोहरी टाकली तरीही चालेल. जिरी मोहरीची छान फोडणी आपण तडतडून घेणार आहोत. ही व्यवस्थित जिरी तडतडली की यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी छोटे दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. तर या जागी तुम्ही तुमचा घरचा नुसता कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. एक चमचा मी इथे गरम मसाला घातला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मी इथे धनाजिरा पूड घातलेली आहे. तर या जागी तुम्ही फक्त घरगुती मसाला असेल तो घातला तरी चालेल. एक चमचा मी इथे घरगुती मसाला घातला आहे. तर आता हे व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करायचे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा करून घातला लसणासोबत तरीही चालेल. यामध्ये आलं लसणाची पेस्टही घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती घातली तरीही चालेल. मसाले दोन ते तीन मिनटं तेलावरती छान परतले की यामध्ये बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर न हलवताच आपण यामध्ये अंडी घालणार आहोत. तर आता इथं मी चार अंडी छान फोडून घेतलेली होती, न फेटता ती अंडी आपण यामध्ये घालणार आहोत. फेटून घेतली तर आपण जी अंडा भुर्जी बनवतोय ती हलकी होते, पण अशी छान दाटसर होत नाही, तिला असं एक मोठंसं टेक्स्चर येत नाही, बारीक बारीक टेक्स्चर येतं, जे अंडा भुर्जी ठेल्यावरती मिळते तशी. आणि आपण गावरान पद्धतीने बनवतोय त्यामुळे आपण अंडी फेटून नाही घेतलेली. एक दोन मिनटं अंडी तशीच ठेवायची आणि नंतर अगदी हलक्या हाताने ही अशी यामध्ये मिक्स करत राहायचं. दोन ते तीन मिनटं ही अशी थोडीशी मिक्स केल्यानंतर तशीच ठेवायची. तुम्हाला हे थोडंसं पातळसर वाटेल, पण हे नंतर नंतर जसं जसं शिजत जातं तसं तसं हे घट्ट होतं. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे जसं जसं तुम्ही मिक्स करताय तसं तसं हे थोडंसं घट्ट होतंय. तर एक दोन ते तीन मिनटं आपण असंच ठेवणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे असं व्यवस्थित छान मिक्स केल्यामुळे याला असं छान दाटसर टेक्स्चर येतं, मोठे मोठे अंड्याचे तुकडे राहतात. आणि गावरान पद्धतीची भुर्जी तुम्ही खाल्ली असेल तर त्यामध्ये असे मोठे मोठेच तुकडे असतात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल बारक्या तुकड्यांची, तर तुम्ही अंडं फेटून घेतलं तरीही चालेल. तर छान अशी आपली ही मस्त भुर्जी तयार झालेली आहे. अंडा आपलं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे छान दाटसरही झालेलं आहे आणि याचे छान असे मोठे मोठे तुकडे राहिलेले आहेत. तर व्यवस्थित अशी आपली भुर्जी छान आपण पाच ते सात मिनटं परतून घेतलेली आहे आणि आपली भुर्जी छान तयार झालेली आहे. वरून तुम्ही थोडीशी कोथिंबीरही घालू शकता. तर अशी ही झटपट भुर्जी आपण बनवलेली आहे, अगदी गावरान पद्धतीची आहे. तर तुम्ही ही अशी भुर्जी नक्की बनवून पहा, कशी झालेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.